नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. Mahindra Thar 3 डोअरचा अपडेट आज आपल्यासोबत आहे. ज्यावेळेस थार रॉक्स लॉन्च झाली होती ना 5 डोअर, त्यानंतर ही गाडी कुठेतरी मागे पडली होती, कारण की लोकांच्या जशा अपेक्षा होत्या, जे फीचर्स लोकांना पाहिजे होते तेच महिंद्राने ह्या 3 डोअर थारमध्ये देण्याचा जो प्रयत्न आहे तो केलेला आहे. आजचा जो व्हिडिओ आहे ना हा शॉर्ट बट स्वीट असणार आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गाडीमध्ये काय काय अपडेट महिंद्राने केलेले आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सोबतच प्राइसिंग आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ शूट करतोय तोपर्यंत काय आलेली नाही, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनमध्ये जे एक्झॅक्ट प्राइसिंग आहे ती पाहायला मिळेल. सो चला माहिती घेऊया महिंद्रा 3 डोअर फेसलिफ्टबद्दल. तर मित्रांनो, ही आहे अपडेटेड महिंद्रा थार 3 डोअर आणि हा जो नवीन कलर आहे ना हा देखील इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे. एक रेड कलर सुद्धा आहे. सो अशा दोन कलर ऑप्शनमध्ये जर पाहिलं नवीन कलर जे आहेत या गाडीमध्ये आलेले आहेत. आधी जे ब्लॅक व्हाईट कलर होते ते सुद्धा या गाडीमध्ये असणार आहेत. कीज जर पाहिली तर अशी काही महिंद्रा की जी आहे ते तुम्हाला ऑफर करते. रेग्युलर आधी जशी की होती तशीच आहे. लॉक अनलॉकचे बटन आहे, हे बटन तुम्ही जर प्रेस करून ठेवलं तर फॉलो मी हेडलॅम्पचं जे बटन आहे ते ऑन होऊन जातं. त्यानंतर हेडलॅम्प देखील ऑन होतात बरं का. जर तुम्ही अनलॉक जी की आहे ती जर तुम्ही दोन वेळा प्रेस केली तर हॅलोजनमध्ये हेडलॅम्प जे आहे ते इथे ऑफर करण्यात आले. भरपूर लोकांची अशी मागणी होती की LEDमध्ये असायला पाहिजे, बट ह्या अपडेटमध्ये हॅलोजनमध्येच इथे असणार आहे. त्यानंतर जे DRS आहे ते देखील इथे ऑफर करण्यात आले. टर्न इंडिकेटर इथे आहे. फोग लॅम्प अगेन तुम्हाला हॅलोजनमध्ये इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं जी ग्रिल आहे आता ती तुम्हाला बॉडी कलरमध्ये मिळणार आहे. सो फ्रंट साईडने जर पाहिलं तर असं काही जो अपडेट आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. बाकी डायमेन्शन वगैरे जर पाहिले, इंजिन ऑप्शन जर पाहिले तर सेम ह्या गाडीचे असणार आहेत. अलॉय जर पाहिले तर हे तुम्हाला 18 इंचचे या ठिकाणी पाहायला भेटतात. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक देण्यात आलेले आहेत. I hope महिंद्राने ह्या अपडेटमध्ये ना जे रिअर साईडला सुद्धा जे डिस्क ब्रेक आहे ते द्यायला पाहिजे होते, इथे ड्रम ब्रेक ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर फ्यूल कॅप तुम्ही आतल्या साईडनं ओपन करू शकता. आधी जर पाहिलं इथे चावी लावायला लागायची आपल्याला आणि त्यानंतर फ्यूल कॅप ओपन करावी लागायची. बट हे अपडेट जर पाहिलं ना चांगलं जे आहे ते महिंद्राने केलेलं आहे, कारण की नॉर्मली लोक 15-20 लाखाची गाडी घेत होते, बट फ्यूल कॅप जर म्हणजे फ्यूल भरायचं असेल तर पेट्रोल पंपावरती त्याला खालीच उतरायला लागायचं. बट ठीक आहे. बाकी रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीमध्ये तुम्हाला रिव्हर्स जो कॅमेरा आहे हा देखील इथे आता ॲड करण्यात आला. तुम्ही पाहू शकता त्याची क्लॅरिटी कशी हे देखील दाखवतो. सो इथे स्पेअर व्हील आहे त्याच्या मिडलला जे आहे ते हा प्लेसमेंट असणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला स्पेअर व्हील काढायचा आहे त्यावेळेस तुम्हाला इथे एक स्क्रूड्रायव्हरने ना हा पूर्ण जो पॅच हा काढायचा आहे आणि then मग तुम्हाला जे स्पेअर व्हील हे काढावं लागणार आहे. त्यानंतर दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर मिळून जातं. दुसरा चेंज म्हणजे चेंजेस तर भरपूर आहे. इथे जर पाहिलं वॉशर प्लस जो वायपर आहे हा सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. सो हा एक चेंज जो आहे तो महिंद्राने ह्या अपडेटमध्ये केलेला आहे. बाकी रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं ॲज it is तुम्हाला आधीसुद्धा जे रिअर प्रोफाईलमध्ये जे टेल लॅम्प आहेत ते मिळत होते तेच ॲज it is rear म्हणजे मागचं जे मॉडेल आहे त्याप्रमाणे इथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर हा जो रिअर साईडचा डोर आहे हा असा काय ओपन होतो. Then इथे थोडासा जो बूट स्पेस आहे हा तुम्हाला मिळून जातो आणि अशा पद्धतीने तुम्ही जो विंडो आहे हा वर करू शकता आणि तुम्हाला काही साहित्य वगैरे ठेवायचं असेल तर ते देखील ठेवू शकता. हे जे सीट आहे ना तुम्ही फोल्ड देखील करू शकता. सो असे काही बाहेरच्या साईडने जे अपडेट आहेत हे तुम्हाला महिंद्रा थार 3 डोअरमध्ये पाहायला मिळतात. आता त्यानंतर इंजिन ऑप्शन सेम आहे. सो आपण एकदा जो इंटेरियर आहे तो चेक करूया. पहिला चेंज जर पाहिला तर डोअरमध्ये आता तुम्हाला पॉवर विंडोचे जे कंट्रोल आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि हे खूप गरजेचे होते, फायनली इथे दिलेले आहेत. आणि ड्रायव्हर साईड जी विंडो आहे हे ॲटो अप आणि ॲटो डाऊनच्या फीचरसोबत तुम्हाला मिळून जाते. त्यानंतर इथे जर पाहिलं जो ग्रॅब हँडल आहे तो देखील ॲड करण्यात आलेला आहे. इथे सुद्धा आहे, तिथे सुद्धा आहे. लोकांची भरपूर मागणी होती, सो इथे देखील तो ॲड करण्यात आलेला आहे. सीट जर पाहिले तर लेदरेट फॅब्रिक असं मिक्स जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. हाईट ॲडजस्टमेंट देखील तुम्हाला इथे मिळून जाते, आधी देखील होती. त्यानंतर नवीन स्टेअरिंग व्हील तुम्हाला इथे आता ॲड करण्यात आलेले तुम्ही पाहू शकता, जे की आपण थार रॉक्समध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. आणि हे जे स्टेअरिंग व्हील आहे ना हे हायड्रॉलिक जे स्टेअरिंग व्हील हे असणार आहे. त्यानंतर फ्युल कॅप ओपन करण्यासाठी तुम्हाला जे बटन आहे ते इथे देण्यात आलेले आहे. सो हा एक अपडेट जो आहे तो इथे कंपनीने केलेला आहे. प्लस आर्मरेस्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. येस, ड्रायव्हर साईड जो आर्मरेस्ट आहे हा स्लाइड होतो, जो की तुम्ही पाहू शकता. आणि जो को ड्रायव्हर साईड आहे तो स्लाइडेबल नसणार आहे, बट इथे स्लाइड जो आर्मरेस्ट आहे हा इथे ऑफर केलेला आहे. आपण काय करूया, आतमध्ये बसूया आणि अजून देखील जे चेंजेस आहेत ते तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो. थोडीशी गाडी आहे ना ऑन करून घेऊया. ओके, स्टेअरिंग पूर्णपणे फिरवली, तुम्ही पाहू शकता जे डायरेक्शन आहे तुम्हाला इथे स्पीडोमीटरवरती पाहायला भेटतं. सो हा एक चेंज जो आहे तो इथे झालेला आहे. बाकी स्पीडोमीटर इथे आहे, RPM metre इथे देण्यात आलेलं आहे. नवीन स्क्रीन 10.25 इंचची इथे ऑफर करण्यात आलेली आहे आणि अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला ही सपोर्ट करते, बट वायरलेस नसणार आहे, वायरने तुम्हाला ही कनेक्ट करायची आहे. आणि नॉर्मली आपण ही महिंद्राच्या भरपूर कारमध्ये पाहिलेली आहे. सो इथे देखील ती जे अपडेट आहे ते आलेलं आहे आणि माझ्यामध्ये चांगले आहे बरं का. फिजिकल बटन देखील तुम्हाला इथे मिळून जातात. रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी ही तुम्हाला अशी काही पाहायला भेटते आणि चांगली आहे रिव्हर्स कॅमेराची क्वालिटी. ओव्हरऑल त्याचा जो व्ह्यू आहे हा आपण चेंज नाही करू शकत बरं का, बट ठीक आहे. रिव्हर्स कॅमेरा हा ॲड करण्यात आलेला आहे आणि तो गरजेचा देखील होता. बाकी स्क्रीन जर पाहिली फ्लुएंटली काम करते आणि वायर थ्रू तुम्ही अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले कनेक्ट करू शकता. बाकी IRM जर पाहिला ॲज it is आहे, जो मॅन्युअली तुम्ही सेट करू शकता. इथे जर आपण आलो तर ACचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत, AC vent असं काय आहे. हे जे इंटिरियर तुम्ही जर पाहिलं ना हे पूर्णपणे ब्लॅक थीममध्ये तुम्हाला पाहायला भेटतं बरं का, जे की माझ्या मते चांगलं आहे, कारण की ऑफ रोडिंगमध्ये जास्त खराब होण्याचे चान्सेस देखील नसतात. तो हे देखील ब्लॅक थीममध्ये तुम्हाला इथे पूर्णपणे जे इंटिरियर हे पाहायला मिळतं.
त्यानंतर चेंज जर पाहिला तर इथे तुम्हाला जो टाईप सी पोर्ट आहे 15 वॅटचा, हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही ऑन the way तुमचे काही गॅजेट्स वगैरे असतील, मोबाईल असतील, ते तुम्ही चार्ज देखील करू शकता. वायरलेस चार्जर अजून ऑफर करण्यात आलेला नाही आहे. I hope तो असायला पाहिजे होता, पण तरी देखील गाडी जर पाहिली तर मोस्टली ऑफ रोडिंग किंवा शॉर्ट जर्नीसाठीच लोकही वापरतात. काही काही लोक लॉंग जर्नीसाठी सुद्धा वापरतात, बट ठीक आहे, इथे वायरलेस चार्जर जो आहे तो देण्यात आलेला नाही आहे. बाकी वरच्या साईडला जर पाहिलं तर रूफमध्ये तुम्हाला जे स्पीकर आहेत ते मिळून जातात. LEDमध्ये ज्या लाईट्स आहेत त्या इथे ऑफर करण्यात आलेल्या आहेत. ग्लव बॉक्स जर पाहिला तर आधीप्रमाणे चिंटू मिंटू जो ग्लव बॉक्स आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. आणि को ड्रायव्हर साईडला सुद्धा जे विंडोचे कंट्रोल आहेत हे तुम्हाला जे डोअरवरती ते मिळून जातात. बाकी आर्मरेस्ट इथे ऑफर करण्यात आले, जो की मी तुम्हाला आधी सांगितलेला आहे. आता आपण एकदा आहे ना रिअरमध्ये चेक करूया, कारण की तिथे देखील जे काही चेंजेस आहेत ते झालेले आहेत. त्यानंतर सेकंड रो मध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर इथे अशा पद्धतीनं तुम्ही हे जे सीट आहे हे पुढे घेऊ शकता आणि इथनंच जे आहे ते तुम्हाला रिअर साईडला जायचं आहे. रिअर साईडला स्पेस जर पाहिला तर ठीक आहे. लॉंग जर्नी असेल तर ॲडल्ट इथे शॉर्ट जर्नीसाठी ट्रॅव्हल करू शकतो बघा. बाकी छोट्या जर्नीसाठी कुठलाही जो इश्यू येणार नाही, थोडंसं ॲडजस्टमेंट जे आहे ते करावी लागणार आहे. सो इथे बॉडी रेलिंगसुद्धा मेटलची जी आहे तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे. सो जर गाडी पलटी वगैरे झाली तर हे चांगल्या पद्धतीने जे आहे ते प्रोटेक्ट करतात गाडीला. इथे जर पाहिलं तर जो AC vents आहे तो ॲड करण्यात आलेला आहे. प्लस तुम्हाला इथे जो 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट आहे तो देखील मिळून जातो आणि टाईप सी जी पोर्ट आहे ही सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेली आहे, जी की माझ्या मते चांगली आहे. जो की रिअर साईडला जे बसणारे लोक आहेत त्यांना देखील एक चांगलं कम्फर्ट आणि कन्व्हिनियन्सचं जे फीचर आहे ते होऊन जातं. सो I wish बाकीच्या सुद्धा कंपन्यांनी ना थोडासा पुढाकार घ्यावा आणि थारसारखा जो प्रोडक्ट आहे हा बनवा. बेसिकली टाटा मोटर्स त्यांच्याकडे एक पण अशी 4x4 capable SUV नाही आहे. आणि आज आम्ही आहे ना इगतपुरीचा यांचा जो ॲडव्हेंचर ट्रॅक आहे तिथे सुद्धा गाडी चालवली आणि ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे ना ती गाडी चालवण्याचा तो देखील चांगला होता. सो त्याचा देखील जो एपिसोड आहे हा तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्की ती जी लिंक आहे ती चेक करू शकता. ॲक्च्युली हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. सो let see, जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नाही भेटली तर 1-2 दिवस थांबा, त्यानंतर तुम्हाला ती सुद्धा लिंक जी आहे ते पाहायला मिळेल. बाकी थार रॉक्सची जी प्राइसिंग आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हे जे चेंजेस आहे हे कसे झालेले आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.